नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीबरोबर तसेच शेतकरी बांधवांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
मालेगाव वाशिम एकूण आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार पाचशे, सर्वाधिक दर हा राहिला बारा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटलाय अकरा हजार सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड, एकूण आवक एक हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय दहा हजार चारशे रुपये, सर्वाधिक दर भेटलाय तेरा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय बारा हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे मुंबई, एकूण आवक आली आहे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय एकोणीस हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वाधिक दर भेटलाय पंचवीस हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर राहिलाय बावीस हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.